संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी येथील साहसी नंदा दुधवडे यांचा जागतिक महिला दिनानिमित्त एकविरा फाउंडेशनच्या वतीने सन्मान करण्यात आला. हा सन्मान सोहळा संगमनेर शहरातील क्रिकेट स्टेडियम येथे पार पडला. चंदनापुरी येथे गुरुवार सहा मार्च रोजीच्या रात्री मेंढपाळ चंदू पुंजा दुधवडे यांच्यावर मध्यरात्री बिबट्याने हल्ला चढवला होता. या हल्ल्यामध्ये पतीच्या जीवावर बेतलेले पाहून क्षणाचाही विलंब न करता चंदू यांची पत्नी नंदा चंदू दुधवडे यांनी जीवाच्या आकांताने आपल्या पतीचे प्राण वाचवण्यासाठी बिबट्याशी झुंज दिली. जवळपास अर्धा तास झुंज देत असताना पूर्ण शर्थीचे प्रयत्न करत बिबट्याच्या हल्ल्यातून आपल्या पतीचा जीव वाचवण्यामध्ये या झुंजार नारीला यश आले. दरम्यान आज आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्री थोरात यांनी या साहसी महिला नंदा दुधवडे यांचे तोंड भरून कौतुक केले. असंख्य महिलांच्या उपस्थितीत या साहसी रणरागिणीचा सन्मान करून गुणगौरव करण्यात आला. यावेळी राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात आणि त्यांचा संपूर्ण परिवार सदैव या कुटुंबाच्या पाठीशी राहील यात काही शंका बाळगायची नाही असे नंदा दुधवडे यांना हक्काने सांगत आधार देण्याचे काम जयश्री थोरात यांनी केले. पुढे बोलताना याप्रसंगी जयश्री थोरात यांनी नंदा दुधवडे यांचा आधुनिक युगातील सावित्री म्हणून विशेष उल्लेख केला व आगामी काळात लवकरच नंदा दुधवडे यांना धाडसी कार्याबद्दल कामगिरीबद्दल पुरस्कार देण्यात येईल असेही त्यांनी सांगितले. यावेळी उपस्थित सर्व महिलांनी नंदा दुधवडे यांच्या कार्याचे विशेष कौतुक केले. प्रसंगी संगमनेर नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा दुर्गा तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्री थोरात, उज्ज्वला रहाणे, पगडाल मॅडम, अर्चना बालोडे आदींसह संगमनेर शहर व तालुक्यातील महिला व चंदनापुरी येथील ग्रामस्थही उपस्थित होते. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.
जगाच्या मापान असं शिक्षण दिला.
ओके ताई, सुरू करा.
नमस्कार. आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून सगळीकडे पूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. खरं महिलांचं स्थान हे सर्वोच्च राहिलेलं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला पुढे जाताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, लॉयर्स आहेत, त्यात कल्पना चावलाही असू शकतात, त्यात मोठ्या सायंटिस्टही असू शकतात, मोठ्या मोठ्या कंपनीजच्या आजकाल मालकसुद्धा महिला आहेत. त्याचबरोबर एक गृहिणीसुद्धा अतिशय चांगलं काम पूर्ण तिचा परिवार वाढवण्याचं ती करत असते. आणि शेतकरी महिला तर आपल्या आहेतच. शेतकरी महिलांच्या हातामध्ये खुरपाच्या ऐवजी जर बॅट दिली, त्यांच्या हातामध्ये लाटण्याच्या ऐवजी जर बॅट दिली तर त्या किती चांगलं क्रिकेट खेळू शकतात हे सुद्धा आज एकविरा फाउंडेशननी आयोजित केलेल्या क्रिकेट मॅचेसमध्ये आणि रस्सीखेचमध्ये आज दिसून आलेलं आहे. खूप सुंदर पद्धतीने लहान लहान वयोगटापासनं सर्व वयोगटांच्या महिला अतिशय सुंदर पद्धतीने इथे खेळत आहेत. त्यांना बघून, त्यांना खेळताना बघून, त्यांना आनंद घेताना मला बघता खूप आनंद होतोय. खरंच म्हणजे एक महिला दिन अतिशय सुंदर पद्धतीने आज इथे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात स्टेडियममध्ये संगमनेरमध्ये खूप सुंदर पद्धतीने साजरा होत आहे. मी तुमच्या सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि जबरदस्त रहा, एवढंच तुम्हाला सर्वांना सांगते. थांबते.